मित्रांनो, शालिनी भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत ज्येष्ठा गौरी व्रतकथा. सर्वांनी ऐका. आपल्या गावाची कमेंट्स जशी करत आहेत, खूप जण तुमचे आपल्या गावाची कमेंट्स करत आहे. तुमच्या गावांचं नाव ऐकताना मला खूप खूप आनंद होत आहे. तर अशाच कमेंट्स करत राहा, माझा आत्मविश्वास वाढत राहा आणि पुढे पुराणं ऐकत राहा. नवीन नवीन पुराणं घेऊन येणार आहे शालिनी भक्तिसागरवर. आतापर्यंत आपली 8 पुराणं शालिनी भक्तिसागरवर अपलोड झालेली आहेत. पुढे आपण दत्तात्रय पुराण, आता गणेश पुराण चालू आहे. गणेश पुराणनंतर भागवतगीता येणार आहे. पितृपक्षामध्ये भागवताचं खूप काही मंत्र जप तप ते सांगेल मी. मग नंतर देवी पुराण येईल आणि मग त्याच्यानंतर आपण दत्तात्रय पुराण लावूया. पुराणांचा तर भांडार आहे माझ्याजवळ, फक्त मी देवाला समय मागते, वेळ मागते की माझा दिवस खूप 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 लंबा करून दे आणि म्हणजे मला खूप वेळ भेटे पुराणं वाचायला आणि तुमच्यापर्यंत मी पुराणं दोघी चॅनलांवर टाकू शकू. Shalini Bhakti Sagar कथा ते पण माझं चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंत्र वगैरे उपाय येत राहतात तिकडे पण. तर आता आपण इकडे ज्येष्ठा गौरीची कथा ऐकूया. आता तरी पण रात्रीचे 11 वाजले आहेत, तर 11 वाजता मी माझे कामं वगैरे सर्व करून तुमच्यापर्यंत ही कथा पोचत आहे. रात्रीचे 1 वाजतात मला आणि सकाळी परत 5 वाजता उठून तुमच्यापर्यंत कथा पोचवत राहते. तर त्यामुळे तुमचा मला फक्त म्हणजे एक लाईक, सबस्क्राईब आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी शेअर नक्की करा आणि गावाची कमेंट्स करा. आता आपण ऐकूया ज्येष्ठा गौरीची व्रतकथा. जास्तीत जास्त जणांना शेअर करा. ज्येष्ठा गौरी सर्वांची माता आहे, ती जर राहिली, तिचा आशीर्वाद राहिला तर आपले सर्व दुःख दारिद्र्य दूर होते. श्री गणेशाय नमो नमः. ज्येष्ठा गौरीची कथा कहाणी. आटपाट नगर होते, तेथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एक दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिले. मुलं घरी आले. आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बापाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणायला सांगा आणि मग मुलं म्हणजे गौर आणीन. काय सामान आणायला सांगा, सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुलं तिथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा बाजारात जा, घावन घातल्याचा सामान आणा म्हणजे आई गौर आणील. बापाने घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही.
गरिबांपुढे उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरणं बरे म्हणून उठला. देवाचा दावा गेला, तळ्याच्या पाळी गेल्या, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारले. ब्राह्मणाने हा हकीकत सांगितली. म्हातारीने त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणलं. बायकोने दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबिलाकरता कन्या पाहू लागली. तो मडकं आपलं कन्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्टी तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजण आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घातलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रडगाणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला, बायकोला हाक मारली. अगं अगं, ऐकलंस का? आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेलो. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर घेवली. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी, दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्याने दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्याचं दूध काढ. ब्राह्मणांना तसं केलं आणि गाई म्हशींना हाका मारल्या. त्या धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला, मला आता पोस्ती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी, तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आहे. आता तुम्हाला पोस्ती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात मला, ती मीच आहे. जो कोणी ज्येष्ठा गौराची कथा पण ऐकतो तरीसुद्धा त्याच्या घरात महालक्ष्मी विराजमान राहते. मला आज पोस्ती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढव, असं काही उपाय सांग. गौरीने सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभरात टाक आणि हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणाने बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिने आपले व्रत सांगितलं. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांनी स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, दुसरे दिवशी खीर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाशिनीची ओटी भरावी, जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची काणी, पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पाळी, सुपूर्ण संपूर्ण. अशी ही ज्येष्ठा गौरीची कथा होती. तर मित्रांनो, ही ज्येष्ठा गौरीची कथा जो कोणी नुसतं श्रवणसुद्धा करतो तरी त्याच्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. म्हणून सर्वांनी या ज्येष्ठा गौरीची कथा नक्की ऐकावी. आणि ज्येष्ठा गौरी ही गणपतीच्या दिवसात येते, म्हणून महालक्ष्मीचं आगमन 3 दिवस राहतं. तर सर्वांनी या ज्येष्ठा गौरीसाठी एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावं. तर आता ऐकूया आपण शुभ मुहूर्त केव्हाच आहे याचं ज्येष्ठा गौरीचं, ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमाने आपण ऐकूया. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया या दिवशी होणार आहे ज्येष्ठा गौरीचे आव्हान आणि शुभमुहूर्त आणि कथा आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत. तर ज्येष्ठा गौरी ही मंगळवारी यंदा 10 सप्टेंबर रोजी गौरीचे आव्हान केले जाईल. तर बुधवारी 11 सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल. तसेच गुरुवारी 13 सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचे विसर्जन केले जाईल. तर हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला म्हणजे 7 सप्टेंबर 2000 रोजी गणपती बाप्पाचे होईल आगमन. सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये गणेश उत्सवाचा उत्साह खूप काही आहे. बाप्पाच्या आगमनासाठी अनेक जण आतुर झालेले आहेत. बाप्पाच्या आगमनासह महिलांमध्ये गौराईच्या आगमनाचीही उत्साह महिलांमध्ये पाहायला मिळत आहे. तर 10 सप्टेंबर रोजी गौराईचे आगमन होईल. यंदा मंगळवारी 10 सप्टेंबर रोजी गौराईचे आव्हान केले जाईल. बुधवारी 11 सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल. तसेच गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचे विसर्जन होईल. तर ज्येष्ठ गौरीचे आव्हानचे शुभ मुहूर्त 10 सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6:27 आहे. राहू काळ दुपारी 3 ते दुपारी 4:30 राहू काळ आहे. तर राहू काळामध्ये तुम्हाला गौरींची स्थापना करायची नाही आहे. अनुराधा नक्षत्र प्रारंभ 9 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6:04 सुरू होणार आहे. अनुराधा नक्षत्र समाप्ती 10 सप्टेंबर रोजी 8:03 राहील. ज्येष्ठ गौरी आव्हानाचे महत्त्व. या दिवशी गौरी म्हणजे साक्षात देवी पार्वती आणि गणपतीची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या 2 किंवा 3 दिवसांनी देवी पार्वतीचे आव्हान केले जाते. गणरायाप्रमाणेच गौरीचे देखील उत्साह स्वागत होते. यावेळी फुलांनी आणि कलाकुसराच्या वस्तूंनी सजावट केली जाते. बाजारात सुंदर आणि सुबक असे गौरीचे मुखवटे मिळतात. त्यामध्ये शाडू, पितळे, कापडी, फायबरचे असे काही प्रकार पाहायला मिळतात. काही जण केवळ मुखवट्याची पूजा करतात तर काही जणांकडे उभ्या गौरी असतात. तर राज्यभरामध्ये गौराईच्या आगमनाची आणि पूजेची पद्धत वेगवेगळी आहे. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी पाहायला मिळते.
तसेच समुद्र किंवा नदीतील खडा आणून पूजण्याची रीतही असते. काही ठिकाणी तांब्यावर चेहरा रेखाटून गौरीपूजन केले जाते. प्रत्येक कुटुंबात आपापल्या पद्धतीनुसार गौरी बसवल्या जातात. मनोभावे गौरीची स्थापना करून त्यांचे पूजन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असे म्हटले जाते. या दिवशी गौराईचा शृंगार केला जातो. तिला विविध पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जाईल. अनेक ठिकाणी गौरी आगमनाला महालक्ष्मीचे आगमन तसेच माहेरवाशीण देखील म्हटले जाते. तर अशा या गौरी पूजनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि व्रतकथा नक्की ऐका. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत नक्की कमेंट्स करा. जय श्री गणेशा.